जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, शौर्य अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला पोलीस भरतीबद्दल थोडी माहिती देणार आहे. पोलीस भरतीसाठी जे आवश्यक पुस्तक आहे ते पुस्तकं कोणते वापरले पाहिजे या संदर्भात मी माहिती देणार आहे. कारण त्याचं कारण असं आहे की भरपूर विद्यार्थ्यांचे आमच्या इंस्टाग्रामला किंवा व्हॉट्सअपला मेसेज आले की सर पोलीस भरती करतोय पण पुस्तकं मार्केटमध्ये खूप आहे, कोणतं वापरू समजत नाही. त्यासाठी मी आज तुमच्यासाठी पूर्ण अभ्यास करून आणि जे पुस्तकं मार्केटमध्ये सध्या खूप चांगले त्यांनी रचना मांडणी केलेली ते पुस्तक मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वांनी ते पुस्तक एकतर लिहून घ्या, तुम्हाला 100% त्या पुस्तकांचा फायदा होईल. तर आपण बघूया ते पुस्तकं कोणते. तर बघा, सामान्य ज्ञान म्हणजे जीके साठी तुम्हाला सह्याद्रीचा ठोकळा किंवा तात्याचा ठोकळा, तुम्हाला सह्याद्रीचा ठोकळा किंवा तात्याचा ठोकळा वापरला तर अतिशय चांगला आहे. जे मुलांना डीप अभ्यास करायचा आहे म्हणजे पोलीस भरती सोबत इतर स्पर्धा परीक्षा करायची आहे, डीप अभ्यास जायचा आहे, त्यांनी तात्याचा ठोकळा वापरा. पण ज्यांना फक्त पोलीस भरती करायची आहे आणि एक बेसिक स्वरूपात अभ्यास करताय त्यांनी सह्याद्रीचा ठोकळा वापरला तर अतिशय तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतर येतं मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणसाठी जर तुम्हाला <clears throat> लवकरात लवकर अभ्यास करायचा असेल आणि असं सोप्या भाषेत अभ्यास करायचा असेल तर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, अतिशय चांगलं पुस्तक आहे. त्यामध्ये टॉपिक दिल्यानंतर त्याचे 150-200 प्रश्न तुम्हाला सरावासाठी दिलेले आणि ते प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला आलेले किंवा जिल्हा परिषद, तलाठी, ग्रामसेवक या ठिकाणी आलेले प्रश्न आहे. ते पुस्तक त्या प्रश्नांचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. तसेच तुम्हाला जर डीप अभ्यास करायचा आहे म्हणजे कन्सेप्ट, व्याख्या यावर जास्त भर द्यायचा आहे, तुम्हाला कन्सेप्ट समजला पाहिजे, व्याख्या आल्या पाहिजे, डीप जायचंय तर तुम्ही मोरा वाळंबे सरांचं पुस्तक वापरलं तर तुम्हाला खूप फायदा होणार आहे. या दोन पुस्तकापेक्षा दुसरं पुस्तक वाचायची गरज तुम्हाला राहणार नाहीये. त्यानंतर येतं अंकगणित. अंकगणितसाठी तुम्हाला कोकिळा नितीन महाले सरांचं पुस्तक आहे, अतिशय चांगलं पुस्तक आहे. काही उदाहरणं सोडून दिले आणि काही उदाहरणं सोडवण्यासाठी तुम्हाला दिलेले, तर ते पुस्तक वापरलं तर तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतर ते पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक वापरू शकताय. त्यामध्ये पण अतिशय चांगले उदाहरणं दिले, त्या उदाहरणाचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता या विषयासाठी तुम्हाला नितीन महाले सरांचं पुस्तक आहे, ते पुस्तकामध्ये पण अतिशय चांगले उदाहरणं तुम्हाला दिलेले, चांगला कन्सेप्ट दिलेला आहे. ते पुस्तक पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सतीश वशिष्ठ सरांचं पुस्तक वाचू शकताय, त्याच्यामध्ये पण चांगला चांगला तुम्हाला ट्रिक दिलेला आहे. जर हे दोन्ही पुस्तक वापरले तर तुम्हाला दुसरं पुस्तक वापरण्याची गरज राहणार नाहीये. त्यानंतर प्रश्न संच म्हणजेच पोलीस भरतीला या अगोदर 2004 पासून तर 2024 पर्यंत आलेले प्रश्नपत्रिका सराव करणं खूप उपयुक्त आहे. कारण तुम्ही बघता दर पोलीस भरतीला 80% 70% डाटा हा मागचा रिवाइज होतो. त्यासाठी झालेले पेपरचा अभ्यास करणं आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यासाठी दोन पुस्तकं मार्केटमध्ये आहेत. एक म्हणजे पोलीस भरती ग्रंथ म्हणजे आपले विठ्ठल बडे सर PSI निवड झालेली सर, त्यांचं एक दोन पुस्तक आहे, भाग 1 आणि भाग 2. हे पुस्तक वापरले तर तुम्हाला खूप फायदा होणार आहे. जर तुम्हाला दुसरं त्यापेक्षा वेगळं पुस्तक वापरायचं असेल तर सिद्धेश्वर हडवे सर आहे, त्यांचं 666 प्रश्नसंच म्हणून पुस्तक आहे, त्याचे पण भाग 2 येतात, भाग 1 आणि भाग 2. भाग 1 मध्ये 2004 पासून 2018 पर्यंत प्रश्नपत्रिका आहे आणि भाग 2 मध्ये 2019 पासून आता लेटेस्ट पर्यंत ते अपडेट करणार आहे. असे दोन्ही पुस्तकापैकी एक पुस्तक तुम्ही घ्या आणि मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका वाचा, तुम्हाला 100% त्याचा फायदा होणार आहे. आणि भरपूर मुलं असतात पोलीस भरतीचे, जेवढे पण जुने मुलं आहे त्यांचा एक प्रॉब्लेम असतो की सर आमचे जीकेचे मार्क जातात. त्यांचं गणित, मराठी आणि बुद्धिमत्ता खूप चांगलं असतं, पण त्यांचे जीकेचे मार्क खूप जातात. तर त्यासाठी राजेश भराटे सर, जे राजेश भराटे सर आहेत त्यांचं वन लाईनर म्हणून एक पुस्तक आहे. ते पुस्तकामधले रोज तुम्ही 200 ते 400 वन लाईनर जर वाचले तर तुमचे जीकेचे मार्क जाणार नाही. तर त्यासाठी सर्वांनी राजेश भराटे सरांचं वन लाईनर म्हणून पुस्तक आहे ते घेऊन जर रोज 200-300 प्रश्न जर केले तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तर विद्यार्थ्यांनी हे पुस्तक लिहून घ्या आणि एक पुस्तक हे 2 ते 3 वेळा जर तुम्ही रिडिंग केलं तर तुमची चांगला स्कोर येणार आहे. मार्केटमध्ये जास्त पुस्तक येतात, मित्र सांगतो हे घ्या ते घ्या, आपण काय करतो लगेच धाव घेतो, ते पुस्तक घेऊन येतो. पुस्तकं खूप गोळा होतात पण आपण वाचत नाही. तर याच्यापेक्षा जास्त पुस्तकं घेऊ नका, हेच पुस्तकं घ्या आणि याला वारंवार रिव्हिजन करा. तुम्हाला 100% पोलीस भरतीला 90+ मार्क पडतील याची आम्ही हमी घेतो, जर हे पुस्तकं तुम्ही व्यवस्थित 2-4 वेळा रिडिंग केले तर. तर सर्व विद्यार्थ्यांना जर अजून काही अशा अडचणी असतील तर तुम्ही आमच्या युट्यूबला एक चॅनल आहे Shourya academy Nashik, इंस्टाग्रामला पण चॅनल आहे Shourya academy Nashik, याला तुम्ही आम्हाला मेसेज करा किंवा आमचा नंबर दिलेला आहे, आम्हाला कॉल करा, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.